वाशी तालुक्यात पवनचक्कीची सुरू असलेली दादागिरी थांबे नाही. पवनचक्कीने ठेवलेले दलाल तसेच गुंड हे शेतकऱ्याला दमदाटी करत शेतकऱ्याच्या जमिनी बळकावत आहेत. दलाल हे शेतकऱ्यांना खरा जमिनीचा भाव न माहीत होऊन देता शेतकऱ्यांना निम्मे पैसे देतात आणि निम्म्या पैशावर डल्ला मारतात. तर गुंड जमिनी नाही दिल्या शेतकऱ्यांनी तर हे गुंड शेतकऱ्याला दमदाटी करत आहेत. तालुक्यामध्ये असे प्रकार मागील अनेक दिवसापासून चालू आहेत. प्रशासनामधील एकही अधिकारी लक्ष द्यायला तयार नाही. यांना हप्ते दिले जात आहेत असं देखील तालुक्यातील नागरिक आणि शेतकरी सांगतात. काल एक तालुक्यामध्ये एक घटना घडली आहे. तालुक्यामध्ये काही शेतकऱ्याला आणि माता माऊलींना पवनचक्कीच्या अधिकाऱ्याकडून आणि पोलिसांकडून हाणलं मारलं गेलं आहे. त्या ठिकाणी शेतकऱ्यांनी काही कामासाठी विरोध केला असता पोलिसांनी आणि पवनचक्कीच्या अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांना, माता भगिनींना मारलेलं आहे. अत्यंत अशी भयान परिस्थिती वाशी तालुक्यामध्ये पवनचक्कीची सुरू आहे. एकही अधिकारी गुंडांवर, दलालावर कारवाई करायला तयार नाही. आणि दुसरी गोष्ट, पवनचक्कीच्या विरोधात जो कोणी पुढे येईल त्याच्यावरती गुन्हे दाखल करण्याची धमकीसुद्धा पवनचक्कीचे अधिकारी देत आहेत. त्यामुळे शेतकऱ्यामध्ये सुद्धा घबराटीचं वातावरण तयार झालेलं आहे. एकही अधिकारी का ह्या ठेवलेल्या गुंडावरती कारवाई करीत नसल्यामुळं तालुक्यामध्ये गुंडगिरीचं प्रमाण वाढलेलं आहे. तालुक्यामध्ये दलालांकडून शेतकऱ्यांची लुटीचं प्रमाण वाढलेलं आहे. काल झालेल्या प्रकाराचा मी जाहीर निषेध करतो. तसेच ज्या पोलिसांनी आमच्या माता माऊलीला, शेतकऱ्याला जे हानमार केलेले आहे त्या पोलिसांचं प्रथमतः निलंबन झालं पाहिजे. नाही निलंबन झालं ह्यांचं तरी लवकरच आम्ही सर्व शेतकऱ्यांना घेऊन ह्या अधिकाऱ्यांच्या विरोधामध्ये जन आंदोलन उभा करणार आहोत.